समृद्धी महामार्गाचं आज लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालेलं आहे. शहात्तर किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि त्याचं आज लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडलेलं आहे. त्याचे ही दृश्य आपण खास पाहतोय. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आज झालेलं आहे आणि हा रस्ता कसा आहे, हा महामार्ग कसा आहे त्याची ही चित्रफीत आपण पाहतोय. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून सहा लेन असतील आणि या सहा लेनमधून हा प्रवास असेल आणि आज या महामार्गाचं लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळं कनेक्टिव्हिटी ही चांगली होणार आहे या महामार्गामुळं आणि माल नेण्यासाठी आणण्यासाठी देखील हा महामार्ग अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. नाशिक आणि सोबतच नागपूर या दोन महत्त्वाच्या सिटी शहरांना जोडण्यासाठी देखील हा महामार्ग महत्त्वाचा असणार आहे. आमणे इगतपुरी टप्प्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा महामार्ग खरं तर गेम चेंजर आहे आणि येणाऱ्या काळात या महामार्गामुळं शेतकऱ्यांना कसा फायदा झालेला आहे, प्रवाशांना कसा फायदा झालेला आहे याबाबतची देखील सविस्तर माहिती आपल्याला येईलच. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा समृद्धीवरून त्यांनी प्रवास केलेला आहे. महामार्ग कसा आहे आणि महामार्गाची पाहणी देखील त्यांनी केलेली आहे. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित आहेत आणि त्यांनी एकाच गाडीमधून या महामार्गाची पाहणी केलेली आहे. हा महामार्ग कसा आहे याबाबतची पाहणी केली. एकाच गाडीमधून तिघांनीही प्रवास केलेला आहे. त्यामुळं आज खऱ्या अर्थानं समृद्धीचं लोकार्पण झाल्यामुळं समृद्धी महामार्ग हा अखेर पूर्ण झालेला आहे. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, आपण पाहतोय जो शेवटचा टप्पा होता समृद्धीचा त्याचा आज लोकार्पण करण्यात आलेलं आहे. त्यामुळं बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर समृद्धी महामार्ग हा पूर्ण झाला आहे.
नक्कीच हा गेम चेंजिंग प्रकल्प आहे. नागपूर ते मुंबई हा प्रवास जो आहे तो तब्बल अठरा तासां तासांचा प्रवास होता, तो आता केवळ आठ तासामध्ये पूर्ण करता येणार आहे. एकूण दहा जिल्हे जोडणारा हा समृद्धी महामार्ग आहे. सव्वीस तालुके, त्याचप्रमाणे तीनशे ब्याण्णव गावे, सहा पदरी असणारा हा संपूर्ण समृद्धी महामार्ग आहे. आणि या समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे ते झालेलं आहे आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याची पाहणी देखील केलेली आहे आणि ते आता कार्यक्रमस्थळी पोहोचत आहेत. एकंदरीतच आज देवेंद्र फडणवीस यांच्या गाडीचं सारथ्य करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाहिलं होतं आणि एकंदरीतच संपूर्ण मार्गाची पाहणी करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे आता पोहोचलेले आहेत कार्यक्रमस्थळी. काही वेळातच आता पत्रकार परिषदेला सुरुवात होईल. तेजस,
अगदी कुणाल, हा महामार्ग आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमधून हा महामार्ग जातोय आणि त्या त्या जिल्ह्यासाठी हा महामार्ग किती महत्त्वाचा असणार आहे, किती फायद्याचा असणार आहे?
एकूण दहा जिल्ह्यातून हा महामार्ग जातोय. ठाणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर या सगळ्या जिल्ह्यांमधून म्हणजे दहा जिल्ह्यांमधून हा संपूर्ण महामार्ग जो आहे तो जाणार आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी हा संपूर्ण या प्रत्येक जिल्ह्यासाठी हा महामार्ग महत्वाचा असणार आहे, कारण मराठवाडा, विदर्भ आणि मुंबई या सगळ्यांचं थेट कनेक्शन जे आहे तो या महामार्गाशी येणार आहे. कारण त्या त्या जिल्ह्यातलं जे काही उत्पन्न आहे किंवा उत्पादन आहे ती थेट आता मुंबईच्या बाजारपेठाकडे येऊ शकतात किंवा नागपूरच्या बाजारपेठांकडे जाऊ शकतात किंवा नागपूरहून पुढच्या बाजारपेठांकडे जाऊ शकतात, त्या जलद गतीने जाऊ शकतात. हा एक फायदा जो आहे या सगळ्या जिल्ह्यांना होणार आहे. आणि या सगळ्या जिल्ह्यांसोबतच जोडले गेलेले जिल्हे बघायला गेलं तर पालघर जिल्हा या समृद्धी महामार्गाला जोडला गेलेला आहे. धुळे आहे, जळगाव आहे, beed आहे, रायगड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, चंद्रपूर आहे, अकोला आहे, अशा अनेक जिल्ह्यांना हा जोडला गेलेला आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यातून हा समृद्धी महामार्ग जातोय त्याचसोबत अनेक जिल्ह्यांना देखील हा समृद्धी महामार्ग जोडला गेलेला आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचा जिल्ह्याचा विकास या महामार्गामुळे होऊ शकतो, शेतकऱ्यांचा विकास होऊ शकतो, व्यावसायिकांचा विकास होऊ शकतो. या सगळ्याच दृष्टिकोनातून हा गेम चेंजर प्रकल्प जो आहे तो आता पूर्णत्वास आलेला आहे. सातशे एक किलोमीटरचा संपूर्ण टप्पा जो आहे तो आता पूर्ण झालेला आहे. पहिला टप्पा पाचशे वीस किलोमीटरचा होता, तर दुसरा टप्पा ऐंशी किलोमीटरचा होता, तिसरा टप्पा पंचवीस किलोमीटरचा होता, तर शेवटचा टप्पा आता जो लोकार्पण झालेला आहे तो शहात्तर किलोमीटरचा हा पूर्ण झालेला आहे. तेजस,
अगदी कुणाल, चार टप्प्यामध्ये समृद्धी महामार्ग हा तयार झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही महत्त्वाची बाब असेल, कारण सर्वात मोठा महामार्ग हा राज्यामधला आहे आणि जवळपास सातशे एक किलोमीटरचा आहे. वैशिष्ट्य काय आहेत समृद्धी महामार्गाची? कारण तीन टप्प्यामध्ये त्याचं काम झालं, चौथ्या टप्प्यामध्ये प्रतीक्षा होती की चौथा टप्पा कधी पूर्ण होईल आणि त्यानंतर चौथा टप्पा पण आज चौथ्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे. आता संपूर्ण अखंड असा समृद्धी महामार्ग महाराष्ट्रासाठी खुला झालेला आहे असं म्हणावं लागेल.
नक्कीच. खरं तर मुंबईवरून पुण्या नागपूरकडे जर जायचं असेल तर मोठा दमछाक वाहन चालकांचा व्हायचा, कारण खूप तास लागायचे या प्रवासासाठी आणि वेळेचेही वेळेचाही त्या ठिकाणी खूप अपव्यय व्हायचा, मात्र आता हाच प्रवास जो आहे तो आठ तासामध्ये केला जाणार आहे, कारण पाच तासाची बचत जी आहे ती वाहन चालकांची होणार आहे. त्यामुळे तारेवरची कसरत जी आहे ती वाहन चालकांना म्हणजे करावी लागणार नाहीये. एकंदरीतच हा संपूर्ण महामार्ग जर पाहिला तर ठाणे ठाण्याकडे ठाण्या साईडला ज्यावेळेस येतो आपण त्यावेळेस नाशिक महामार्गावरती म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती असलेली पाहायला मिळत होती. मात्र आता हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर आता हा जो नाशिक मुंबई महा महामार्गावरचा जो प्रवास आहे हा अवघ्या पंचेचाळीस मिनिटात, तीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपण पूर्ण करणार आहोत. त्यामुळे हा ठाणेकरांसाठी, मुंबईकरांसाठी, नाशिककरांसाठी देखील तितकाच फायदेशीर आहे. त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या महा हा महामार्गाचा फायदा जो आहे तो सगळ्याच जिल्ह्यांना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता काही वेळातच मंचावर मंचावर आता देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील मंचावरती आलेले आपण पाहतोय. त्याचप्रमाणे मंत्री आमदार निरंजन डावखरे हे देखील या मंचावरती उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आता काही वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तेजस,
अगदी कुणाल, आपण पाहतोय एकशे पन्नास किलोमीटर ताशी वेगानं तुम्ही हे वाहन या महामार्गावरून पळवू शकता. मात्र हे जरी असलं तरी अपघात टाळण्यासाठी महामार्गाची काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, वाहन चालकांनी काय काळजी घ्यायला हवी या महामार्गावरून प्रवास करताना?
वेग मर्यादा जरी जास्त असली तरी सुद्धा या महामार्गावरती याआधी देखील अनेक अपघात झालेले पाहायला मिळत आहेत. मात्र त्याच अनुषंगाने म्हणजे ज्याप्रमाणे आपण वाहन चालकांना ही सूट दिली आहे त्या अनुषंगाने अपघात होण्याची शक्यता लक्षात घेता या ठिकाणी ज्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. फायर ब्रिगेड सिस्टीम प्रत्येक बोगद्यामध्ये लावण्यात आलेली आहे. एसओएस सिस्टीम असेल, या सगळ्या सिस्टीम ज्या आहेत या संपूर्ण महामार्गावरती लावण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून कोणताही अपघात घडला तर त्या ठिकाणी तात्काळ मदत पोहोचेल आणि जीवितहानी ही कमी प्रमाणात होईल. यासाठी देखील ज्या यंत्रणा आहेत त्या देखील या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत अत्याधुनिक प्रणालींसह हा जो महामार्ग आहे तो आता खऱ्या अर्थाने खुला झालेला आहे आणि आता हा संपूर्ण सातशे एक किलोमीटरचा जो महामार्ग आहे त्या महामार्गावरून मुंबईकर असतील, नागपूरकर असतील, विदर्भ, मराठवाडा अनेक जिल्ह्यातले जे लोक आहेत, सामान्य नागरिक आहेत, ते इथून पुढे प्रवास करताना, सुसाट प्रवास करताना पाहायला मिळणार आहेत. तेजस,
अगदी कुणाल, तीन टप्प्यांमध्ये समृद्धी महामार्गाचं काम सुरू झालं, त्यानंतर शेवटचा अखेरचा टप्पा आज त्याचं लोकार्पण झालं. तीन टप्प्यातलं आणि आजच्या शेवटच्या टप्प्यामधलं काय फरक जाणवतोय? या आधीचे जे तीन टप्पे पूर्ण झालेले होते त्यामधील महामार्गाचं आणि आजच्या शेवटच्या टप्प्याचं महामार्गाचं, दोन्ही महामार्गांचे कशा पद्धतीने आपण वेगवेगळंकरण करू शकतो?
नक्कीच, ज्यावेळेस पहिला जो टप्पा झाला पाचशे वीस किलोमीटरचा हा नागपूरपासूनचा होता, मात्र या पाचशे वीस किलोमीटरचा हा टप्पा हा सरळ होता, म्हणजे याच्यामध्ये डंगर डोंगर दऱ्या नव्हत्या किंवा कोणतेही चॅलेंजेस नव्हते. त्याच्यानंतर ते जे काही दोन टप्पे झाले ऐंशी किलोमीटर पंचवीस किलोमीटर याच्यामध्येही जास्त चॅलेंजेस नव्हते. मात्र शेवटचा जो शहात्तर किलोमीटरचा जो टप्पा आहे याच्यामध्ये डोंगर दऱ्या आहेत, याच्यामध्ये बोगदे आहेत, बोगद्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, कारण डोंगर खोदणं किंवा डोंगर पोखरणं आणि त्यातून तो बोगदा तयार करणं, त्याचप्रमाणे उंच डोंगर दऱ्यातून मोठे मोठे पूल बांधणं हे एक अडचणीचा टप्पा होता. हा टप्पा पार करून हा जो शेवटचा टप्पा आहे याचं लोकार्पण जे आहे ते आता होताना पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच हा टप्पा पूर्ण झाल्यानंतर हा जो प्रवास आहे म्हणजे नाशिक मुंबई असेल, त्याचप्रमाणे मुंबई नागपूर असेल, हा संपूर्ण प्रवास आता सुखकर आणि सुसाट होणार आहे. तेजस,
अगदी कुणाल, अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावरती ह्या समृद्धी महामार्गाचं काम आधारलेलं आपण पाहतोय. चांगल्या टेक्नॉलॉजीज आणि तंत्रज्ञानाचा काम ह्या महामार्गासाठी करण्यात आलेलं आहे. काय नेमकं वेगळेपण आहे समृद्धी महामार्गाचं इतर महामार्गांपेक्षा?
आपण अनेक ठिकाणी महामार्गांवरून प्रवास केलेला आहे, मात्र प्रत्येक महामार्गावर ज्यावेळेस बोगदा लागतो त्या बोगद्यामध्ये आपले नेटवर्क जातं, हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. कारण बोगद्यामध्ये नेटवर्क जाण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असतं. मात्र याच संपूर्ण समृद्धी महामार्गावरच्या बोगद्यांमध्ये आपलं नेटवर्क जाणार नाहीये, कारण हे बोगदे मोठ्या प्रमाणात आहे. आठ किलोमीटरचा हा बोगदा आहे. समजा कुठलंही वाहन जर मधोमध अडकलं तर त्याला कुठेही संपर्क साधता यावा यासाठी ही प्रणाली जी आहे ती कार्यान्वित करण्यात आलेली आहे. आणि आता जे चित्रफीत आहे या समृद्धी महामार्गाची चित्रफीत जी आहे ते आता दाखवण्यात येते. आपण पाहू शकतो लाईव्ह दृश्यांच्या माध्यमातून. ज्यावेळेस पहिल्या टप्प्याचं लोकार्पण होतं त्यावेळेस ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं, ते देखील दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय.
अगदी सोबतच राहा कुणाल, आपण ही चित्रफीत पाहूया. समृद्धी महामार्गाचं शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण हो झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण हे आज झालेलं आहे. त्यामुळं अखंड असं समृद्धी महामार्ग आज प्रवासाला उपलब्ध राहणार आहे.